टेम्पो व दुचाकीच्या धडकेत दोन जिवलग मित्रांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तालुक्यातील हगदळ येथील पवन भानुदास डुरे वय तीस वर्षे हे चारचाकी वाहने दुरुस्तीचे काम करत असत, तर रणजित चंद्रकांत मुंडे वय चोवीस वर्षे यांचे स्वतःचे ट्रॅक्टर असून ते व्यवसाय म्हणून शेतीकाम करत होते. अहमदपूर येथून ते सव्वीस फेब्रुवारी रोजी रात्री अकराच्या सुमारास चाकूर तालुक्यातील नळेगाव येथे असलेले नादुरुस्त वाहन दुरुस्ती करण्याच्या संदर्भात दुचाकीवरून जात होते. दरम्यान शिरूर गावातून राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट वरील बाह्यवळण रस्त्यावर जात असताना लातूरकडून नांदेडकडे येत असलेला मालवाहू आयशर क्रमांक एम एच सव्वीस बी ई पंच्याहत्तर चौतीस याची धडक झाली. या दुचाकीवरील दोन्ही युवकांचा जागीच मृत्यू झाला आहे. ही धडक जोरात स्वरूपाची होती. यात दुचाकी फरफटत जाऊन घर्षण होऊन पेट घेतला. या घटनेसंदर्भात अहमदपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.